सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? आता इथं हे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पार्सल तयार आहे, तर हे आता मी पोस्टामध्ये टाकण्यासाठी जाणार आहे. त्यामुळे म्हटलं तुम्हाला थोडीशी पॅटर्न विषयी माहिती सांगावं. पॅटर्न ब्लाऊज कसे येतात, पॅटर्नची किंमत किती आहे आणि कोणते कोणते मग सेट माझ्याकडे मिळतात, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच पॅटर्नची किंमत पण किती आहे ते पण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे पार्सल तयार करून ठेवलेले आहेत. खूप लांबून लांबून ऑर्डर येतात आपल्याकडे. तर बऱ्याच ताईंचे कॉमन प्रश्न आहेत की तुमच्या पॅटर्न ब्लाऊज परफेक्ट येतात का? तर हो, माझ्या पॅटर्न ब्लाऊज जे आहेत ना एकदम परफेक्ट येतात, खूप मस्त येतात. आतापर्यंत माझे पॅटर्न 5000च्या वरती ताईंनी घेतलेले आहेत आणि बऱ्याच ताईंनी माझे पॅटर्न डबल डबल घेतलेले आहेत, कारण माझ्या पॅटर्नवरून ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात. आणि माझ्याकडे सर्वच प्रकारचे ब्लाऊजचे कटिंग्स आहेत, रेडीमेड ब्लाऊजचे कटिंग्स आहेत, जसं की कटोरी ब्लाऊज आहे, फोरटक्स आहे, प्रिन्स कट आहे, बोटनेकमध्ये सर्व प्रकारचे आहेत, डबल कटोरी आहे, three piece prince cut, collar blouse, अशा पद्धतीने सर्वच प्रकारचे माझ्याकडे पॅटर्न अवेलेबल आहेत, 28 साईज पासून 50 साईज पर्यंत. आता इथे एक सेट दिसतोय ना तुम्हाला, हा 28 ते 38 सेट आहे. तर त्यामध्ये तुम्हाला 6 साईज मिळणार आहेत, 28, 30, 32, 34, 36 आणि 38 अशा 6 साईज मिळणार आहेत. आणि तुम्हाला जर आणखी दुसऱ्या साईज घ्यायचे असतील, याच्यामध्ये ऍड करायचं असेल 28 ते 38 सेटमध्ये, तर तुम्ही ते ऍड करू शकता. जसे की आता तुम्हाला 28 ते 40 घ्यायचं आहे, घेऊ शकता. 28 ते 42 घ्यायचं आहे, घेऊ शकता. पद्धतीने तुमच्या मनावरती तुम्ही सेट घेऊ शकता. 28 ते 38 घ्यायचं आहे का 40 पर्यंत घ्यायचं का 42, 44, जसं तुम्हाला घ्यायचं आहे तसं तुम्ही घेऊ शकता, तरी घेऊ शकता. तर आता मी पेपरची क्वालिटी सांगते. तर पेपरची क्वालिटी खूप मस्त आहे. पॅटर्न घेतलेल्या ताईंनी त्याचे फोटो मला पाठवलेले आहेत. खूप छान छान ब्लाऊज शिवलेले आहेत त्या ताईंनी. तर त्या फोटोना मी शेवटी स्क्रीनशॉट लावते, तर तुम्हाला बघायचे आहेत. म्हणजे माझ्या पॅटर्न ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात, मस्त येतात, ते तुम्हाला समजेलच पुढे. स्क्रीनशॉट पहा तुम्ही, मस्त येतात पॅटर्न ब्लाऊज. तर सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते दाखवते. तर हा सेट आहे 28 ते 38चा. तर याच्यामध्ये तुम्हाला 6 साईज मिळणार आहेत आणि 6 साईजचं सर्व काही तुम्हाला वेगवेगळं मिळणार आहे. चला बघूया सेटमध्ये काय काय आहे ते. तर अशा पद्धतीने हा सेट आहे. तर यामध्ये तुम्हाला 6 साईज मिळणार आहेत. तर मी एक एक करून दाखवते तुम्हाला सर्व काही. अगोदर सुरुवातीला आपण पाठीमागचे भाग बघूया.
तर हे आहेत पाठीमागचे भाग. मी थोडंसं कॅमेरा, तर हे आहेत पाठीमागाचे भाग 28 ते 38 साईज पर्यंत. याच्यावरती उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे. तुम्हाला फक्त ब्लाऊजची उंची कमी जास्त करावी लागेल. पॅटर्न ब्लाऊज कसे कट करायचे आहे, शिवायचे कसे, त्याचे माझे खूप सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला मिळून जातील व्हिडिओ पॅटर्न घेतल्यानंतर. आणि रुंदीमध्ये वगैरे सर्व मार्जिन वाढवलेलंच आहे. फक्त तुम्हाला पीसवरती ठेवायचं आणि कट करायचंय. आणि मेन म्हणजे या पॅटर्न ब्लाऊज कट करायला फक्त 4 ते 5 मिनिट लागतात. आणि मापाच्या ब्लाऊज सुद्धा माप खूप कमी घ्यायची आहेत आपल्याला, फक्त 4 ते 5 मापच घ्यायची आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये ब्लाऊज कट करून तयार होतं. कितीही अर्जंट असू द्या तुमच्याकडे ब्लाऊज, खूप फास्ट मध्ये तयार होतं ब्लाऊज. 28, 30, 32, 34, 36 आणि 38 अशा पद्धतीने तुम्हाला 6 साईज मिळणार आहेत. त्याचे हे पाठीमागचे भाग. आता याच्याच समोरचे भाग बघूया. आपण कटोरी ब्लाऊजचा सेट पाहत आहोत. तर हे 6 समोरील भाग आहेत, पाहू शकता. 6 समोरचे भाग 28 ते 38. त्यानंतर याच्यात कटोऱ्या पण तुम्हाला 6 मिळणार आहेत प्रत्येक साईजचं, सर्व काही वेगवेगळं आहे, हे पहा. आणि याच्यावरती डार्ट वगैरे कसा द्यायचा काय नाही हे सर्वच मार्किंग केलेलं आहे. आणि त्यानंतर आहेत क्रॉस पट्ट्या, 6 साईजच्या 6 क्रॉस पट्ट्या. त्यानंतर बाह्या पण आहेत, बाह्या दाखवते ना, 3 बाह्या मिळणार आहेत तुम्हाला हा बाह्या. तर ही 28-30 ची एक बाही आहे, याच्यावरती उंची वगैरे सर्वच लिहिलेलं आहे. आणि इथे एक रेष दिसत असेल, त्या रेषेपासून आपल्याला बिना अस्तरची बाही कट करायचंय, पूर्ण पूर्ण बिना अस्तरची बाही. आणि या रेषेपासून वरच्या साईडने अस्तरची बाही कट करायची. उंची वगैरे सर्वच आहे याच्यामध्ये. 28-30 ची एक आहे. त्यानंतर 32, 34, 36 ची एक बाही आहे. उंची सर्वच आहे, मार्जिन वगैरे किती ऍड केलेलं आहे ते. त्यानंतर 38-40 ची एक बाही आहे. आणि सोबतच तुम्हाला एक लांब बाही मिळणार आहे. ही लांब बाही 10.5 इंचाची कॉमन असते. त्यानंतर सर्व ब्लाऊजचं तुम्हाला एक चार्ट मिळणार आहे, सोबतच हा चार्ट मिळेल तुम्हाला. ओके, तर अशा पद्धतीने आपला सेट आहे 28 ते 38चा. आणि आता पेपर सांगते, पेपरची क्वालिटी खूप छान आहे. माझ्याकडे 2 प्रकारचा पेपर आहे. हा आहे आर्ट पेपर 250 GSMचा आणि हा पिवळ्या कलरचा जो दिसतोय ना तो कार्डशीट पेपर आहे. 2 प्रकारचा पेपर आहे, तुम्हाला जो घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर पिवळा पेपर तर कार्डशीट आहे, हलकाच असतो.
आणि आर्ट पेपर जो आहे ना त्याची क्वालिटी खूप छान आहे. मापा वगैरे सर्व सेमच आहेत, फक्त इथं पेपरची क्वालिटी तेवढं बदललेली आहे. तर हा आहे आपला आर्ट पेपर 250 GSMचा. याची क्वालिटी पाहू शकता आणि असं जाड पण आहे. मार्किंग वगैरे करायला खूप सोपं येतं. पीसवरती ठेवून मार्किंग करायला मस्त येतं. याने निसटत वगैरे नाही चॉक. मस्त आहे याची क्वालिटी. दूध चहा वगैरे काही पडलं याच्यावरती आणि आपण लगेच पुसून घेतलं तर याला काही होणार नाही. आणि तसंच हा कार्डशीट पेपर आहे, कार्डशीट पिवळ्या कलरचा. तुम्हाला सेटची प्राइस पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी. अशा पद्धतीने दोन प्रकारचा पेपर आहे माझ्याकडे. तुम्हाला कोणता घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. प्राइस सांगेनच पुढे. आता ऑर्डर कशी करायची आहे ते सांगते. तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्याच्यावरती तुम्हाला फक्त मला हाय म्हणून मेसेज करायचा आहे. तुम्ही मेसेज केला की तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळून जाईल पॅटर्न विषयी. त्यानंतर तुम्हाला त्यामधला सेट निवडायचा आहे, कोणता घ्यायचा आहे तो. पिवळ्या कलरचा घ्यायचा आहे की व्हाईट मधला घ्यायचा आहे, तुमची आवड आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता तुम्ही पांढऱ्या कलरचा जर पेपर घेतला, याचे जर पॅटर्न घेतला तर हे टिकाऊ आहे, खूप दिवस टिकतात, वर्षानुवर्ष टिकतात, 5-6 वर्ष तर याला काहीच होणार नाही. तुम्ही मेसेज केलात, हाय म्हटलात, मी माहिती पाठवते, ती माहिती तुम्हाला संपूर्ण वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायची आहे. पेमेंट तुम्हाला ऑनलाईनच करावी लागेल, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही. तर कसं आहे कॅश ऑन डिलिव्हरीचं कसं आहे, आता बऱ्याच ताई म्हणतात कॅश ऑन डिलिव्हरी द्या, परंतु कॅश ऑन डिलिव्हरी म्हटलं की चार्जेस जास्त लागतात आणि तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलात ना चार्जेस कमी लागतात. म्हणजे आता सेटची प्राइस पण लगेच सांगते मी. आता हा सेट आहे 500 रुपयाला, पिवळ्या कलरचा, 28 ते 38चा. आणि जर तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी जर म्हटलात तर रेट वाढणार, याचे डिलिव्हरी चार्जेस वाढणार. आणि हा आता व्हाईट कलरचा जो आहे हा आहे 650 रुपये, 28 ते 38 सेट 650 रुपये. आता काही ताईंचं म्हणणं असं येईल की आम्ही अगोदर पेमेंट केल्यानंतर तुम्ही पार्सल पाठवताल याची काय गॅरंटी आहे, असं भरपूर त्यांचं मत येतं, म्हणणं असतं. तर आता तुम्ही ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुमचं पार्सल तयार करून पाठवते मी. आता तसं काही नाही, माझं चॅनल यूट्यूबवरती चॅनल जे आहे ते चालू करून मला आता 4 वर्ष झालेले आहेत आणि हे पॅटर्न मी 3 वर्ष झालं देत आहे. सर्व ताईंना माझे पॅटर्न ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केलेले आहेत ते सर्वांना मिळालेले आहेत. तसं काही नाही, सर्वांचे पॅटर्न मिळतात, तुमच्या घरपोच तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे कसे मिळतात ते पण सांगते.
तर तुम्ही जर ऑनलाईन पेमेंट केलात ना, तुमचं पार्सल तुम्हाला घरपोच व्यवस्थित मिळतं. पार्सल कशाने पाठवते मी, तर हे पार्सल जे आहेत ना सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. पोस्टमॅन भैया माहीतच आहेत, आता पोस्टमॅन माहीतच आहेत, पोस्टमॅन घरी पार्सल देऊन जातात, त्यामुळे तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. आणि ऑनलाईन पेमेंट केलं तर तुमचाच फायदा आहे, त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित रेटमध्ये मिळतील. 650 रुपयाला पांढऱ्या कलरचा आणि पिवळ्याचा 500 रुपयाला मिळेल. आणि कॅश ऑन डिलिव्हरी म्हटलं तर चार्जेस एक्स्ट्रा वाढतात, त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन केलेलंच चांगलं आहे. आणि पॅटर्न 100% खात्रीशीर तुम्हाला घरपोच मिळणार आहेत आणि अगदी सुरक्षित मिळतात, काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे पॅटर्न पोस्टात टाकलं की ट्रॅकिंग नंबर मिळतो आपल्याला, त्यावरून आपलं पार्सल कुठंपर्यंत आलं आहे ते आपण स्वतःही पाहू शकतो. त्यामुळे पार्सलचं काहीच टेन्शन नाही, तुम्हाला घरपोच व्यवस्थित मिळतं. स्लिप असतात, ट्रॅकिंग नंबरच्या स्लिप असतात, त्याच्यावरती ट्रॅकिंग नंबर असतो. हे ट्रॅक कसं करायचं आहे त्याचाही माझा व्हिडिओ तुम्हाला मिळतो तुम्ही पॅटर्न घेतल्यानंतर. आणि पार्सल पोस्टात टाकलं की मग ट्रॅकिंग नंबर मिळतो आणि हे तुम्हाला मिळतं व्हॉट्सअपवरती त्याचा फोटो मिळतो, तो पाहून तुम्ही ट्रॅक करू शकता स्वतः सुद्धा. व्हिडिओ पण मिळेल तुम्हाला कसं ट्रॅक करायचं आहे. इथे तर असतातच पावत्या आणि वहीमध्ये सुद्धा ट्रॅकिंग नंबर असतो माझ्या. हे पहा, त्याच्या चिट्ट्या दिसत आहेत लावलेल्या, या हे ट्रॅकिंग नंबरच आहेत. आता या पावत्या सुद्धा पोस्टातून मिळतात आणि माझ्या वहीमध्ये सुद्धा ट्रॅकिंग नंबर आहे. एकच नंबर असतो या पावत्यावरती आणि या वहीवरती, म्हणजे दोन ठिकाणी ट्रॅकिंग नंबर आहे सेम नंबरचा. त्यामुळे पार्सलचं काहीच टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित तुम्हाला मिळतं. आणि पॅटर्न ब्लाऊज तर एकदम परफेक्ट येतात आणि खूप कमी वेळ लागतो याच्यावर ब्लाऊज कट करायला, तर काहीच टेन्शन नाही, तुम्हाला व्यवस्थित घरपोच मिळणार आहेत पार्सल. सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने पोस्टमॅन भैया तुम्हाला घरी येऊन पार्सल देऊन जातात. तर हे पार्सल कुठले कुठले आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर आता काही त्यांचं म्हणणं आहे की आम्ही खेडेगावात राहतो, तुमचं पार्सल खेडेगावामध्ये मिळतं का नाही? तर हो, का नाही मिळणार? तुम्ही खेडेगावात राहू द्या, तालुक्याच्या ठिकाणी राहा, जिल्ह्यात राहा किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, तुम्ही कुठेही असाल तर तुम्हाला हे पार्सल मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये फ्री डिलिव्हरी आहे आणि महाराष्ट्राच्या जर बाहेर असेल तर एक्स्ट्रा चार्जेस लागतात. चला आता मी सांगते हे कुठले कुठले आहेत ते. हा, आणखी तुम्ही ऑर्डर दिलात ना तर तुमचा नंबर मी माझ्या फोनमध्ये सेव्ह करते, त्यानंतर वहीमध्ये नोंद करते. नोंद केल्यानंतर सिरियल प्रमाणे तुमची ऑर्डर तयार करून पाठवले जातात आणि हे पार्सल पाठवल्यापासून 4 ते 5 दिवसात मिळतं, परंतु मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगते की 8 ते 10 दिवसात मिळतं. ऑर्डर आल्यानंतर पार्सल मलाही तयार करून पाठवावं लागतं, त्यामुळे मलाही वेळ लागतो. आणि दिवसभरात खूप ऑर्डर येतात, ऑर्डर घेणं आणि पार्सल तयार करणं हे काम चालूच असतं, त्यामुळे मलाही थोडासा वेळ लागतो पार्सल पाठवणं करणं त्यासाठी. त्यामुळे 8 ते 10 दिवसात तुम्हाला घरपोच पार्सल मिळतं. जोपर्यंत तुमचं पार्सल तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत सर्व जिम्मेदारी माझी असते. ओके, तर आता सांगते पार्सल कुठले कुठले.
हे आहे अनुसया ताईंचं आहे, तर हे आहे नांदेडचं आहे, हे खेडेगावचंच आहे. मी फक्त इथे जिल्हा सांगेन तुम्हाला. हे आहे प्रतिभा ताईंचं आहे, मुक्काम पोस्ट गवाळी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. नंतर हे आहे शशिकांत सूर्यवंशी यांचं आहे, तर हे आहे डोंबीवाडा शिरपूर इथलं आहे. त्यानंतर हे आहे बालिकाताईंचं आहे, तर हे आहे मुक्काम पोस्ट आळंदी, तालुका आहे खेड, जिल्हा पुणे. त्यानंतर हे आहे राधाताईंचं आहे, तर हे आहे खेडेगावचंच आहे, यांचा जिल्हा आहे बीड. तर आता एकेका पार्सलमध्ये दोन दोन तीन तीन सेट असतात. असं तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये एक एकच असेल, तर तसं काही नाही, कोण कोण दोन दोन तीन तीन सेट पण मागवतं. तर आता यामध्ये बऱ्याच त्यांनी डबल ऑर्डर केलेले आहेत. त्यांनी अगोदर एक एक सेट घेतला, त्यानंतर ब्लाऊज शिवून पाहिले, मग आणखी त्यांनी दुसरे सेट मागवलेले आहेत. भरपूर अशा डबल डबल ऑर्डर येतात. अगोदर त्यांनी कटोरी ब्लाऊज घेतला असेल तर आता त्या प्रिन्स कट, फोर टक्स, boat neck असे मागवतात. माझ्याकडे सर्वच पॅटर्न अवेलेबल आहेत. तर हे आहे राजेंद्र भोईर यांचं आहे, तर हे पालघर जिल्ह्यातलं आहे. त्यानंतर हे आहे योगिता ताईंचं आहे, तर हे आहे बुलढाणा जिल्ह्यातलं. त्यानंतर हे आहे अशोक कुसाळे यांचं आहे, तर हे खेडेगावचंच आहे, जिल्हा आहे कोल्हापूर. त्यानंतर हे आहे उज्ज्वला ताईंचं, तर यांचा जिल्हा आहे सोलापूर. त्यानंतर हे आहे जयश्री ताईंचं आहे, तर हे आहे साताराचं. त्यानंतर हे आहे सचिन शेळके यांचं आहे, तर हे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं, खेडेगावचंच आहे हे पण. त्यानंतर हे आहे दीपिका ताईंचं, तर हे ठाणेचं आहे. त्यानंतर हे आहे कोमल ताईंचं आहे, तर हे पुणे जिल्ह्यातलं आहे. त्यानंतर हे आहे संगीता ताईंचं आहे, तर हे आहे मुंबईचं. आता इकडे हे सर्व मोठे पार्सल आहे, त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन सेट आहेत आणि काही जणांनी 28 ते 38 पर्यंत पण घेतलेले आहेत. आणि छोटंसं दिसतंय ना, याच्यामध्ये फ्रेंच कर्व आहे. तर हे आहे आशा ताईंचं आहे, तर हे बेलगम इथलं आहे. त्यानंतर हे आहे भागवत गवाली यांचं आहे, तर हे बुलढाणा जिल्ह्यातलं आहे. त्यानंतर हे आहे अश्विनी ताईंचं, तर हे आहे पुण्यात, यामध्ये दोन सेट आहेत. त्यानंतर हे आहे गीता ताईंचं, तर हे आहे पुणे जिल्ह्यातलं. त्यानंतर हे आहे दीपाली ताईंचं आहे, तर हे आहे रायगडचं. त्यानंतर हे आहे भक्ती ताईंचं, तर हे आहे गोव्याचं आहे. पहा, गोव्याहून सुद्धा ऑर्डर येतात. गोव्याच्या आतापर्यंत मी काही 5-7 ऑर्डर दिलेल्या आहेत, येतात लांबून लांबून ऑर्डर येतात. त्यानंतर हे आहे अर्चना ताईंचं, तर याच्यामध्ये पण मला वाटते 28 ते 50 असं काहीतरी आहे. हे आहे अर्चना ताईंचं, तर हे आहे बीड जिल्ह्यातलं. त्यानंतर हे आहे सीमाताईंचं, तर हे आहे अहमदनगर जिल्ह्यातलं, हे सुद्धा मोठंच पार्सल आहे. त्यानंतर हे आहे शीतलताईंचं आहे, तर हे अहमदनगर जिल्ह्यातलंच आहे, हे सुद्धा मोठंच पार्सल आहे. त्यानंतर हे आजचं लास्टचं पार्सल आहे, जितेंद्र खैरनार यांचं आहे. तर यांचा जिल्हा आहे धुळे, खेडेगावचंच आहे हे पण. याच्यामध्ये 28 ते 38चा सेट आहे कटोरी ब्लाऊजचा, व्हाईट कलरचा आर्ट पेपर. तर अशा पद्धतीने हे आजचे पार्सल जात आहेत. ज्या ताईंना हे पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी बिनधास्तपणे ऑर्डर करू शकता. तुम्हाला घरपोच पार्सल मिळणार आहे. पॅटर्न ऑर्डर करणार आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा आणि फास्ट फास्ट कस्टमरचे ब्लाऊज शिवा, तुमचे कस्टमर सुद्धा वाढतात आणि ब्लाऊज ही परफेक्ट येतात आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पण वाढतो. तर चला मग हे पॅटर्न कोण कोण ऑर्डर करणार आहे त्यांनी नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.